या ठिकाणी प्रथमतः जगतज्योती बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या केशवनगरमध्ये खूप थाटामाटामध्ये बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी झाली. या ठिकाणी सकाळी भव्य अशी मिरवणूक झाली. त्या मिरवणुकीमध्ये आळंदीचे काही वारकरीही सामील झाले होते आणि खूप अशी आनंदमय एक रॅली झाली. आज दुपारी या ठिकाणी माननीय आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांनी येऊन या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तसेच या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांना अन्नदानाचाही कार्यक्रम आपल्या या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम व जन्मदिनाचा एक जन्मसोहळ्याचा एक कार्यक्रम खूप थाटामाटात झाला. या ठिकाणी जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या निमित्त सांगत असताना आपण पाहिलं की बाराशेव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी एक समता, न्याय, बंधुत्व या ठिकाणी त्यांनी स्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि प्रथमतः तो जो त्यांचा जो विचार होता तो विचार घेऊन या ठिकाणी बारा बाराशे शतकानंतर महात्मा फुले असतील, त्यानंतर महा शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्याच विचारावर त्यांचा विचार धरून या ठिकाणी आपण पाहिलं की संविधानामध्ये पण त्यांचे जे विचार आहे समता, न्याय, बंधुत्व ते घेऊनच या ठिकाणी संविधानाचा साकार झालेला आहे. असे थोर संत महापुरुष आपल्या भारतात होऊन गेले, एक अभिमानाची गोष्ट आहे. मी पुन्हा एकदा आलेल्या सर्वच भावी भक्तांना या ठिकाणी बसवेश्वर महाराजांच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.